महाराजांना हृदयविकाराचा झटका आला, माशासारखे तडफडत होते आणि त्यावेळेलाही त्यांना त्रास होतो. तुम्ही काही बोलू नका असं आम्ही म्हटलं. ते म्हणे अरे बोलू नका कसं मला म्हणता, माझा एक पाय स्वर्गात आहे, एक पाय या ठिकाणी पृथ्वीवर आहे. अशा वेळेला मी तुम्हाला सांगत आहे की मी आयुष्यभर केलेला जो परमार्थ आहे तो मला आता उपयोगाला येतो. ही देहाची खोळ टाकताना कोणत्याही प्रकारचं दुःख होत नाही. स्वामी महाराजांच्या शब्दात सांगायचं झालं तर सासूरवासिनी माहेरला जाताना जसा तिला आनंद होतो, सासर सोडतानाच तिला आनंदाला सुरुवात होती की माझी आई भेटेल, माझे वडील भेटतील. तुकोबाराय म्हणतात ना, आठवला बाप माय आठवला बाप माय नेनो काय मूळ आले. आम्हाला आमचे आईवडील जणू काही आम्हाला मूळ हरी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत असं म्हणतात. तसे हे महापुरुष असतात, यांना ही शरीराची खोळ टाकताना काहीच वाटत नाही. ते आपल्या निज स्वरूपात मूळचे आपण जिथं होतो त्या मूळ स्वरूपात जाण्यासाठी लालायित झालेले असतात, वाट पाहत असतात आणि मग त्याच्या स्वरूपात जातात. विठ्ठल विठ्ठल.